लग्न सराई असल्यामुळे ते माझ्याकडे अंतरपाट पण आहे.
गुढी वस्त्र आहे पैठणीमध्ये, वॉशेबल आहेत हे.
संक्रांतीला वाणासाठी देण्यासाठी आपल्याकडे हे असे छोट्या छोट्या टेबल मॅट्स देखील आहेत.
क्रिस्टल इथे तुम्हाला दिसतंय लोटसमध्ये 24 मंत्र आणि स्वामींचे पण सर्व मंत्र आहेत आणि विशेष म्हणजे तारक मंत्र पूर्ण आहे.
पीस आहेत, हे क्ले वर्क केलेले आहे सर्व.
अच्छा, क्ले वर्क केलेलं आहे. ओपनर म्हणून पण यूज करू शकतो.
येस.
हे वॉल हँगिंग्स आहेत, प्लांट होल्डर्स आहेत.
लक्ष्मी मंगळसूत्र आहे जे नवीन आम्ही ऍड केले.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. महिला उद्योजकांना आणि लघु उद्योजकांना प्रोत्साहन देणारं, प्राधान्य देणारं मोरया exhibition पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत Scout Hall, Shivaji Park, Dadar West. 29 Dec हे exhibition आहे. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हॅलो.
हॅलो.
आपलं नाव?
माझं नाव तृप्ती आवटी. माझं इंस्टाग्रामचं पेज आहे @TrueReva. माझं स्पेशलायझेशन आहे hand painted garments. Hand painted गार्मेंट्समध्ये माझ्याकडे ब्लाऊज पीस खणमध्ये, जरी वर्कमध्ये, रॉ सिल्कमध्ये.
काय प्राइस रेंजने चालू होत?
प्राइस रेंज स्टार्टिंग आहे 500 पासून.
500 पासून.
आणि त्याच्यामध्ये मेन्स कुर्ताज पण अवेलेबल आहे. जे आणि कस्टमायझेशन पण अवेलेबल आहे. तुम्ही कपलमध्ये पण करू शकता कुर्ता आणि ब्लाऊज पीस. आणि त्याचबरोबर माझ्याकडे ड्रेस पीसेस आहे, दुपट्टा आहे.
काय रेंजने ड्रेस मटेरियल आहे?
ड्रेस मटेरियलची 700 पासून आहे. आणि लग्न सराई असल्यामुळे ते माझ्याकडे अंतरपाट पण आहे. ते डेनिम जॅकेट्स आहेत. साडी कस्टमायझेशन नुसार भेटेल तुम्हाला. आणि ब्लाऊज पीस.
हे डेनिम जॅकेटवर केलेलं आहे का?
हो, डेनिम जॅकेटवर हँड पेंटेड आहे पूर्ण.
अरे wow. सुंदर, खूप सुंदर आहे. Thank you.
या, thank you.
नमस्कार, ब्रह्मांड कलेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या जे स्टॉल्सवरती तुम्हाला गॅजेट्स, देवतांचं कलेक्शन्स, मूर्त्या, सोलारचे प्रोडक्ट सगळे पाहायला मिळणार आहेत. सुरुवात मी स्वामी समर्थांच्या वटवृक्षापासून करतोय. हे 17 इंचांचं दत्तगुरू मागे कोरलेलं वटवृक्ष आहे. बाजूला तुम्हाला फायर धुनी लावा लॅम्प आहे, ते वास्तू रिटेल आणि तुम्हाला गिफ्टिंगसाठी आहे. खाली तुम्हाला इथे सोलारवरती फिरणारं क्रिस्टल इथे तुम्हाला दिसतंय लोटसमध्ये.
काय प्राइस आहे याची?
याची प्राइस 900 रुपये आहे. ते सेल आणि सोलार दोघांवरती अँटी क्लॉकवाईज आणि क्लॉकवाईज ऑपरेट होईल. वास्तूसाठी हे एक जायंट जायलो आहे, हे पण तुम्हाला गिफ्टिंगसाठी प्रोडक्ट आहे. इथे तुम्हाला देवतांचं पेटी फ्रेम कलेक्शन दिसते. ह्याची 750-700 रुपये रेंज आहे.
वटवृक्षामध्ये कस्टमाइज साईज आहे आणि बाजूला तुम्हाला स्वामी समर्थांच्या मूर्त्या पण कस्टमाइज साईजमध्ये मार्बल पावडर आणि डिटेलिंग प्रॉपर केलेलं आहे.
सुंदर आहेत. काय प्राइस रेंजने चालू होतात?
डिटेलिंग त्याचं एकदम सुरेख केलेलं आहे.
काय प्राइस रेंज चालू होते या मूर्त्यांची? सुंदर आहेत.
ही मूर्तीची प्राइस आहे 4000 रुपये, 4000 रुपये. आणि माझ्याकडे मूर्ती आहे ना 450 पासून सुरुवात आहे साईजनुसार.
अच्छा, आता नाही आहे का 450ची?
स्वामी समर्थ आहे ना 450ची पण.
कोणती आहे?
ह्या वटवृक्षामध्ये जी आहे ना ती 450 रुपयाची, वरती 550.
अच्छा, ही छोटी. अच्छा,
आणि त्याच्यानंतर ह्या विठ्ठल रुक्माई आणि छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला कारमध्ये पण तुम्ही हे इन्स्टॉल करू शकता, ठेवू शकता. दत्त महाराजांची पण मूर्ती आहे. इथे सोलार निरंजन तुम्हाला दिसतात ते, जे 1 वर्ष वॉरंटी, याचा बॅकअप टाइम खूप चांगला आहे आणि मेक इन महाराष्ट्र आहे. जे मोबाईलच्या चार्जरने पण चार्ज करा आणि सोलारने पण चार्ज करा.
हे सुंदर आहे. हे कशावर आहे?
हे कलश आहे रेझिन मटेरियलमध्ये बनवलेलं आहे आणि हे वास्तूसाठी, याच्यामध्ये श्री ओम स्वस्तिक हे शुभचिन्ह आहेत.
अच्छा, शुभचिन्ह आहेत सगळे.
आणि माझ्याकडे जी गजलक्ष्मी आहे ना त्याच्यावरती पण शुभचिन्ह आहे. त्याच्यात तुम्हाला दाखवतो, इथे गायमुख आहे, इथे शंका आहे, कासव आहे, लक्ष्मी देवता आहे, कुबेर आहे, नरनारी आहे, फिश आहे, हरिण आहे आणि गणपती बाप्पा. ही पूर्णपणे वास्तूच्या रिलेटेड शुभचिन्हाची गजलक्ष्मी दिलेली आहे.
सुंदर
आम्ही एक नवीन मंत्र मशीन लॉन्च केलं आहे जे कस्टमाइज केलेलं आहे आम्ही. ह्याच्यामध्ये हे टेबल टॉप मंत्र मशीनाचं नाव आहे, ज्याच्यामध्ये 24 मंत्र आणि स्वामींचे पण सर्व मंत्र आहेत आणि विशेष म्हणजे तारक मंत्र पूर्ण आहे. हे तुम्ही चार्ज करू शकता आणि कुठेही तुम्ही ऑपरेट करू शकता. ह्याच्यामध्ये साऊंड क्लॅरिटी पण चांगली दिलेली आहे.
सुंदर असं.
मोबाईल इथे तुम्ही मोबाईल होल्डर पण ठेवू शकता त्या साईडला.
अच्छा, असं बरंच काही काही या स्टॉलवर खूप छान छान आहे.
माझ्याकडे एक व्हॅक्युम क्लीनर पण एक चांगलं आहे, त्याची सक्शन पॉवर खूप स्ट्रॉंग आहे, ह्याची बॅटरी कॅपॅसिटी बॅकअप खूप चांगला आहे. तुम्हाला ऑपरेट दाखवतो. हा माझा मोबाईल ठेवलेला आहे इकडे, त्याची सक्शन पॉवर तुम्ही बघू शकता. ती पूर्णपणे मी मोबाईल उचललेला आहे. ओके,
वाव, सुंदर. Thank you. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8668743625. माझं ठाणे येथे शॉप आहे. माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती फक्त तुम्ही हाय सेंड करा, माझं कॅटलॉग, फेसबुक पेज लिंक आणि शॉपचा Address तुम्हाला मिळाला.
Thank you. Hello,
Hello, मी दिव्या पवार तोरसकर. ट्रिंकेट हाऊस हे माझ्या ब्रँडचं नाव आहे. माझ्याकडे असे वेगवेगळ्या टाईपचे फॅब्रिक ज्वेलरी आहेत. हे इयरिंग्स आहेत खणामध्ये आणि इरकलमध्ये अवेलेबल. प्लस हे बंजारा इयरिंग्स आहेत जे कलर्स हे 100पासून स्टार्ट होतात आणि वेगवेगळ्या रेंजचे आहेत.
काय प्राइस रेंजने चालू होतात इयरिंग? हां,
प्लस हे इनविजिबल नेकलेस आहेत जे ट्रेंडमध्ये आहेत सध्या ते. आणि हे इरकलीचं मंगळसूत्र आहे, पैठणीचे नेकलेस आहे. प्लस ॲडिशन हे महालक्ष्मी मंगळसूत्र आहे जे नवीन आम्ही ॲड केले कलेक्शनमध्ये.
आणि हे काही नेक पीस आहेत वेगवेगळ्या टाईपचे.
नेक पीस आहेत. हे इयरिंग्स?
हे फेस्टिव्ह कलेक्शनचे इयरिंग्स आहेत सगळे, जे हेवीमध्ये आहेत.
हां.
प्लस माझ्याकडे असे हे ब्रॉच आहेत साडी किंवा ड्रेसेसला लावायचे, जे लग्नामध्ये यूज करतात वधूपक्ष आणि वरपक्ष.
वधू पक्ष, वर पक्ष. वाव, मस्त, सुंदर. कॉन्टॅक्ट कसं करायचं?
माझं पेज आहे the trinket house इन्स्टावरती आणि 9819197461 हा माझा नंबर आहे. डायरेक्ट मेसेज करू शकता.
Thank you.
नमस्कार, मी अश्विनी, चिंतामणी कलेक्शन, कल्याण.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8850727254. माझं इन्स्टावर पेज पण चिंतामणी कलेक्शन 1102.
वटवृक्ष आहे स्वामींचा.
स्वामी.
LED वर आहे का तो?
हो, LED lights आहेत त्याला.
आणि ह्या रांगोळ्या?
ह्या ॲक्रेलिकमध्ये आहे. बऱ्याच जणांना ग्रेनाईटचं हेवी होतं, त्यासाठी बाहेर देशात नेण्यासाठी ॲक्रेलिकवर आपण बनवून घेतलेले आहेत.
बरोबर.
त्याचप्रमाणे हे ह्या ग्रेनाईटवर आहेत रांगोळ्या.
सुंदर. काय प्राइस आहे याची ग्रेनाईटवर?
हे 850ला आहेत.
अच्छा. हे?
हे सुवर्णदीप आहेत, पंचधातूचे दिवे आहेत. त्याचप्रमाणे आपण स्वामीदीप देखील आणलेला आहे ह्या वेळेला. स्वामींची प्रतिमा, स्वामींच्या पादुका.
काय प्राइस रेंज आहे याची?
हा 2100 रुपयाला आहे.
अच्छा, हे खूप सुंदर आहे.
हे हळदी कुंकवाचा करंडा.
वाव, मस्त. हे दगडी दिवा.
दगडी दिवे, अखंड दिवा आहे.
वाव, साईज वेगवेगळे आहेत.
दगडी पंती हो.
अच्छा, खूप छान कलेक्शन आहे.
त्याचप्रमाणे आपल्याकडे खलबत्ता, मुसळी, वरवंटा पट्टा हे सगळे प्रोडक्ट्स आहेत, पण आपल्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत.
ओके.
हे उंबरठा पट्टी आहे, रेडी रांगोळी.
काय प्राइस रेंजने चालू होतात रेडी रांगोळ्या?
हे 550.
550.
हो. त्याचप्रमाणे हे खणामध्ये चौरंगाचं कवर आहे आपल्याकडे. सगळे शुभचिन्ह असलेलं आहे.
त्याची काय प्राइस रेंज आहे? सुंदर आहे. काय प्राइस रेंज आहे याची?
हा 1500 रुपये.
1500. ही तोरणं आहेत का?
हो, खणामध्ये तोरण आहे.
सुंदर. काय प्राइस रेंज आहे याची?
हे 750ला आहे.
750. आणि ह्या टोप्या छान आहेत.
या 450ला आहे.
450.
त्याचप्रमाणे संक्रांतीला वाणासाठी देण्यासाठी आपल्याकडे हे असे छोट्या छोट्या टेबल मॅट्स देखील आहे. समई आसन.
काय प्राइस रेंज आहे ही?
हे 250ला पेअर आहेत.
250ला पेअर.
हो.
अच्छा, साईज वेगवेगळे आहेत.
हा, ही 550ला पेअर आहे, ही 250ला पेअर.
अच्छा.
प्रमाणे कमळ आसनं पण आहेत आपल्याकडे.
अच्छा, कमळ आसनं देखील आहेत.
आणि खास बॅकड्रॉप पण आहेत आपल्याकडे.
बॅकड्रॉप, आंब्याची पानं देखील आहेत.
गुढी वस्त्र आहे पैठणीमध्ये, वॉशेबल आहेत हे. त्याला मॅचिंग, त्याला त्यासोबत असे आंब्याची डहाळी पण येणार आणि हे पैठणीचं तोरण देखील येणार.
काय प्राइस रेंज आहे याची?
गुढी वस्त्र 850, डहाळी 300 रुपयाची आणि पैठणीचं तोरण 750.
Thank you. Hello.
Hello.
आपलं नाव?
माझं नाव मीनल. माझ्या ब्रँडचं नाव मिकीज आहे. Ready to cook instant food तयार करते मी.
अच्छा, म्हणजे आमचं काम हलकं आणि सोपं केलेलं आहे.
100. अच्छा, तुमचं काम सोपं करण्यासाठी पुरणपोळी प्रीमिक्स आहे. ह्यात पाणी घालून आपण इन्स्टंट पुरण तयार करू शकतो.
हां,
हे 100% नॅचरल आहे आणि गुळाने बनवलेलं आहे आणि सगळे होममेड प्रोडक्ट्स, नो प्रिझर्वेटिव्ह कोणते.
अच्छा. काय प्राइस आहे त्याची?
ह्याची 200 प्राईस.
किती पोळ्या होतील याच्यात?
आठ पुरणपोळ्या, येस.
8 पोळ्या होतात.
हां, आणि हे साबुदाणा वडा आहे, हाही इन्स्टंट तयार होतो. सगळं प्रीमिक्स ऑलरेडी रेडी आहे आणि मागे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. ते फॉलो करून तुम्ही इन्स्टंट साबुदाणा वडा पटकन बनवू शकता.
अच्छा, बनवू शकतो.
कांदा भरपूर प्रोडक्ट, हो, बरेच प्रोडक्ट्स आहेत आणि इन्स्टंट तयार होणार आहेत.
म्हणजे बरेच प्रोडक्ट आहेत आपल्याकडे याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह नाही. टमॅटो सूप तर इतकं छान आहे. माझं हायेस्ट सेलिंग साबुदाणा वडा, पुरणपोळी, टमॅटो सूप आहे. टमॅटो
हो, कारण असं पुरण बनवायला खूप मेहनत आहे, खूप वेळ जातो, पटकन तयार होतो.
पटकन तयार होतं. 10 मिनिटात पटकन पुरणपोळ्या तयार होतात.
बरंच काय काय आहे या स्टॉलवरती. हे काय आहे बॉटलमध्ये?
हो, हे कार्डमम पावडर, आपली वेलची पावडर आहे.
अच्छा, वेलची पावडर आहे.
हो, ही पण 100% नॅचरल आहे, घरी आपल्या तयार केलेली.
अच्छा,
आणि हे माझे टी प्रीमिक्सेस आहेत, इन्स्टंट टी प्रीमिक्सेस. ह्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स आहेत.
हां हां हां,
No sugar, low sugar, lemon tea सुद्धा अवेलेबल आहे. कॉफी पण आहे. कॉफीमध्ये पण लो.
खूप काय काय आहे. आपलं काम हलकं करणारं.
येस.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9136682278. Please contact करा आणि या. Thank you.
Thank you. Hello, आपलं नाव?
Hello, माझं नाव स्वाती भट आणि माझं ब्रँड नेम आहे स्वाती क्रिएशन्स.
आपल्याकडे टेम्पल ज्वेलरी आहे सगळी, हो ना?
येस.
काय प्राइस रेंजने हे चालू होतात चेन?
आपल्याकडे 500 पासून स्टार्ट होते ज्वेलरी आणि आपल्याकडे टिपिकल टेम्पल ज्वेलरी पण आहे आणि तुम्हाला थोडंसं फ्युजन ज्वेलरी पण मिळेल, ज्याच्यात महाराष्ट्रीयन टच पण असेल.
हां, अच्छा,
जसं आता आपला हा एक पीस आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला चिंचपेटीचा लुक येईल.
हां,
Okay, and it's again a temple jewellery with earrings येणार, ह्याला झुमके येणार.
earrings पण आहेत का त्याच्याबरोबर? अच्छा, झुमके आहेत.
हां, प्लस आम्ही कस्टमाइज पण करून देतो तुम्हाला जर फ्युजन लुकमध्ये हवं असेल तर.
ओके, सुंदर अशी टेम्पल ज्वेलरी या स्टॉलवरती आहे आणि आपल्याला या ठिकाणी कस्टमाइज करून देखील मिळेल. खूप छान आहे ज्वेलरी, सुंदर.
Thank you ma'am.
हे टॉप्स आहेत का?
हां, हे टॉप्स आहेत, हे डेली वेअरला आहेत आणि ह्याला आपण गोल्ड प्लेटिंग केलेलं आहे.
वाव, छोटे छोटे डेली वेअरसाठी. हे काय प्राइस रेंज चालू होतात?
हे 150 पासून स्टार्ट होतं, पण हे तुम्ही रोज वेअर करू शकता, अगदी आंघोळ करताना सुद्धा वेअर केले तरी चालतात.
150 पासून चालू होतात. अच्छा, सुंदर. हे बँगल्स छान आहेत,
आणि मग हे असे पण इयरिंग्ज आहेत.
असे पण इयरिंग्स आहेत. खूप सुंदर अशी ज्वेलरी या स्टॉलवरती आहे. आपल्याशी कॉन्टॅक्ट कसं करायचं सांगता?
मॅम, माझा नंबर मी सांगू शकते, 9892855227.
सांगता?
आणि माझे स्टुडिओ बोरिवलीला आहे, बोगनविला माझ्या स्टुडिओचं नाव आहे. तुम्ही कनेक्ट होऊ शकता.
हॅलो, नमस्कार. माझं नाव मानवेंद्र पाल आणि आज आम्ही इटर्नल हेल्थ एसेन्शियल्सच्या स्टॉलवर आहोत आणि इकडे आम्ही कम्प्लिटली सीबकथॉर्ननी बनवलेले हे कम्प्लिटली नॅचरल प्रोडक्ट्स बनवले. सीबकथॉर्न एक असं फळ आहे जे 190 न्यूट्रिशन घेऊन पाहिलं जातं आणि हे एक जंगली झाड आहे, हे आपल्या हिमालयामध्ये बघितलं जातं. तर आम्ही काय केलं, आम्ही त्याच्यातून या न्यूट्रिशननी बनवलेले वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत. जसं तुम्ही बघू शकता, हे पर्सनल केअरचे रेंजेस आहेत, बॉडी लोशन झाले, फेस केअर झाले, फेस वॉशेस झाले आणि इकडे आपल्याकडे नॅचरल कॉस्मेटिक्स पण आहे, ज्याच्यामध्ये काही पण पॅराबेन्स नाही आहे, त्याच्यामध्ये काही पण केमिकल्स यूज नाही केले गेले.
अच्छा, काय प्राइस रेंजने चालू होतात ते?
हे आपलं चालू होतं 210 पासून 290 पर्यंत आणि मग तशी रेंज आहे 500 पर्यंत, राईट.
अच्छा,
मग हे आपलं सीबकथॉर्ननी बनवलेले ज्युसेस आहे, हे कम्प्लिटली हेल्दी ज्युसेस आहे. जसं आपल्याला माहिती आहे, आजच्या आपल्या डाएटमध्ये खूप सारे न्यूट्रिशन लॅक आहे, हे आपण सीबकथॉर्नच्या यूजनी ते कम्प्लीट करू शकतो.
बरोबर.
हे आमचं नवीन एक प्रोजेक्ट आम्ही चालू केलेलं नवरात्रीपासून, ठीक आहे. हे A2 Gir गाईचं प्युअर घी आहे, ठीक आहे. तसं तुम्हाला माहिती असेल, मुंबईमध्ये A2 Gir गाईचं घी मिळणं थोडंसं डिफिकल्ट होतं आणि जे मिळतं ते एकदम एक्सपेन्सिव्ह मिळतं.
डिफिकल्ट आहे, बरोबर.
हे आपण रिझनेबल रेटमध्ये दोन साईजेसमध्ये देतो. एक स्टँडर्ड साईज आहे आपली 1 केजीची आणि हाफ केजीची.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
हां, आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9167784182 आणि आमचा इंस्टाग्राम ID आहे Eternal Health Essentials.
वेबसाईट? Thank you.
Thank you so.
Hello, आपलं नाव?
Hello, माझं नाव रुही सरपोळे आहे. माझ्या ब्रँडचं नाव कलासतिका आहे. तर मी डिझायनर आहे आणि हे सगळे माझे सॅटिनच्या साड्या आहेत.
या साड्या आहेत, काय प्राइस रेंज आहेत?
हां, या पार्टीवेअर साड्या आहेत. त्यांची प्राइस 1200 ते 1500 पासून चालू आहे.
हा,
आणि हे तुम्ही पार्टीजला घालू शकतात, ऑफिस इव्हेंट्सला कुठल्याही घालू शकता.
सुंदर आहेत साड्या.
मॉडर्न लुक येतं नेसल्यावर. माझ्याकडे शर्ट्स पण आहेत, हे पण डिझायनर शर्ट्स आहेत, मी स्वतः डिझाईन केले आहेत. तुम्हाला शर्ट्समध्ये स्मॉल टू XXXL पर्यंत साईज मिळेल. हे स्टार्टिंग रेंज आहे 550 पासून तुम्हाला कुठलेही सॅटिनचे कॉटनचे शर्ट्स मिळतील बघायला. तर माझं सगळे साईज अवेलेबल आहेत.
सगळ्या साईज अवेलेबल आहेत. हा पेज कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
अकाउंट आहे कलासतिका आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9757393706.
Thank you.
Thank you.
Hello, आपलं नाव?
Hi, माझं नाव श्रद्धा ठाकूर आहे आणि माझ्या कलेक्शनचं नाव आहे किमगीर कलेक्शन.
आपल्याकडे काय काय आहे?
आपल्याकडे शॉर्ट कुर्तीज आहेत, 250 पासून स्टार्ट आहे.
हा,
नॉर्मली असे 250चे कुर्ती, हो, 250 स्टार्टिंग आहे.
250 पासून स्टार्टिंग आहे. ही 250ची आहे, जरा वरती दाखवता?
हो, हा बघा, ह्याला स्लीव्स पण आहेत. असे बरेच प्रिंट्स आहेत आणि स्लीव्स असलेले पण आहेत.
हा,
स्टार्टिंग 250च आहे याची कॉस्ट.
आणि हे लॉंग आहेत ते काय प्राइस रेंजने चालू होतात?
हे अराउंड स्टार्टिंग 550 पासून होतात. असे 550ला, हो, असे 550ला 2 पीस आहेत कॉटनचे आणि हेवीमध्ये सुद्धा आहेत.
550 पासून स्टार्ट होतात. हा, अच्छा.
आपल्याकडे 1000च्या आतल्या रेंजमध्ये पूर्ण सेट्स अवेलेबल आहेत.
आणि हा 3 पीस मध्ये आहे का? दुपट्टा सेट आहे का हा?
हो, हा दुपट्टा सेट ह्याची 950 रेंज आहे.
त्याची प्राइस रेंज काय आहे? 950.
ह्याच्यामध्ये असा दुपट्टा येणार आहे.
अच्छा, सुंदर आहे.
दुपट्टा येईल पूर्ण.
काय आहे मटेरियल?
हे टिश्यू सिल्क आहे आणि याच्यावर डिजिटल प्रिंट केलेला आहे.
ओके,
हा फुल सेट आहे, टॉप, पॅन्ट आणि दुपट्टा. आणि याच्यात जवळजवळ 6 कलर्स आहेत.
अच्छा. 2 पीस, 3 पीस आणि कुर्ती आपल्याकडे आहेत आणि शॉर्ट कुर्ती सुद्धा आहेत आणि लॉंग कुर्ती सुद्धा आहेत.
2 पीस, 3 पीस आणि शॉर्ट कुर्ती आणि लॉंग कुर्ती सुद्धा. हो.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
हो, माझा नंबर आहे 9920334229.
नमस्कार, माझं नाव शिवानी शिर्के. आमच्या ब्रँडचं नाव आहे मायलेक म्हणून. मी आणि माझी आई बनून आम्ही मॅक्रेमेचे प्रोडक्ट्स बनवतो. आमच्याकडे हे वॉल हँगिंग्ज आहेत, प्लांट होल्डर्स आहेत, किड्ससाठी थोडंसं फंकी कलर्समध्ये आपल्याकडे वॉल हँगिंग्ज आहेत.
सगळे होम डेकोर आयटम्स आहेत आपल्याकडे ना?
सगळे होम डेकोर, सगळे सगळे हँडमेड्स आहेत.
ह्या बॅग आहेत.
हो, ह्या बॅग आहेत. आपण टिफिन वगैरे काही ठेवू शकतो. विथ झिप येतात.
स्टार्टिंग प्राइस सांगू शकता काय होते आपल्याकडे?
स्टार्टिंग 190 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, 190 पासून स्टार्ट होते.
आपल्याकडे टोट बॅग सुद्धा आहेत, ऑर्गनायझर्स आहेत, किटी ऑर्गनायझर आहेत, नॉर्मल ऑर्गनायझर आहेत, का हे आहेत, टेबल मॅट्स आहेत वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये.
Wow, सुंदर.
हे कर्टन टाईज आहेत. हे तुम्हाला फक्त कर्टनला असं क्लिप करायचं आहे बस, बाकी काही नाही.
अरे वा.
कुशन कवर्स आहेत. कुशन कवर्समध्ये आपल्याकडे दोन पॅटर्न्स अवेलेबल आहेत.
पण मग हे मशीन वॉश करू शकतो?
मशीन वॉश करू शकता.
अच्छा, हे काय आहे सुपात?
हे फ्रीज मॅग्नेट्स आहेत. त्याच्या मागे मॅग्नेट दिलेला आहे. आजकाल लोकांना फ्रीजला पण काहीतरी युनिकनेस हवा असतो, तर तुम्ही फक्त हे फ्रीजला लावू शकता.
बरोबर. आणि तुम्ही हे सुपात ठेवलं ते छान दिसतंय.
हो, आणि आपल्याकडे मिरर्स सुद्धा अवेलेबल आहेत.
मस्त.
त्याच्यात डिझाईन्स वेगवेगळ्या आहेत.
होम डेकोर मध्ये बऱ्याच वस्तू या स्टॉल वरती आहेत. खूप सुंदर सुंदर अशा
हे दिव्याखाली काहीतरी आपल्याला वेगळं हवं असतं, दिवा ठेवू शकतो, टी लाईट कॅन्डल ठेवू शकतो.
दिवा, समई ठेवू शकतो. खूप काय काय या स्टॉल वरती आहे.
हे बॅग टॅग्स आहेत. हे आपण नुसतं ब्लॅक बॅगला क्लिप करू शकतो किंवा आपल्या बॅगला.
अच्छा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9152995196.
Thank you.
नमस्कार, सुजा फ्युजन स्काउट हॉल येथे आलेला आहे. आमच्याकडे रेडीमेड ब्लाउजेस आहेत, साड्या आहेत. रेडीमेड ब्लाउजेस खूप ट्रेंडिंग नवीन प्रकारचे आलेले आहेत.
काय प्राइस रेंजने चालू होतात?
400 रुपयापासून स्टार्ट होतात.
अच्छा, याची प्राइस काय आहे?
ही 900 आहे.
900.
हो, हॉल्टरनेक आहे आणि
अच्छा, आणि हा जो डिस्प्लेला लावलाय ना आपण, खूप छान आहे, सुंदर आहे.
हा हँड पेंटेड आहे.
मग याच्यामध्ये साईज असतात?
याच्यामध्ये सायझेस नाही करता येत, कारण हे पूर्ण मग त्याच्यामध्ये मावत नाही.
नाही. अच्छा
छोट्या साईजमध्ये मग छोटं हे नाही करतायत, तेवढा लुक येत नाही मग.
अच्छा. आणि तो मागचा ब्ल्यू वरती आहे ना, हा पण सुंदर आहे
हा जॉर्जेटमध्ये आहे.
जॉर्जेटमध्ये. याची प्राइस रेंज काय आहे?
हा साधारण 1200.
1200.
याला सिक्वेन्सिंग आहे.
अच्छा,
नंतर हा पण दुसरा गुप्ता डोरी.
अरे हा वेगळाच आहे एकदम.
हो, हे माझ्याकडे कलेक्शन हे मी तिसऱ्यांदा बनवलं आहे.
अरे वा, याची काय प्राइस रेंज आहे?
ह्याची पण 1200.
1200. असे ना खूप वेगवेगळ्या टाईपमध्ये यांच्याकडे ब्लाऊज आहेत, सिम्पलमध्ये, फॅन्सीमध्ये, तसंच साड्या देखील आहेत. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9769065416.
Thank you. Hello, आपलं नाव?
Hello, माझं नाव पूर्वजा मेळकर आणि स्टॉलचं नाव आहे अवधूत.
आपल्याकडे ह्या सगळ्या वस्तू हँडमेड आहेत?
हो, ह्या सर्व हँडमेड आहेत. हे मॅग्नेट्स आणि हे सर्व.
काय प्राइस रेंजने चालू होतात हे मॅग्नेट?
ह्याचे प्राइस रेंज जे मोठे आहेत आणि वेगळे आहेत ते 150 पासून सुरू होतात आणि हे सर्व 100ला आहेत.
हां, अच्छा. आणि ह्या बॉटल्स?
ह्या बॉटल्स ह्याची प्राइस रेंज 1000 पासून सुरू होते.
1000 पासून सुरू होते.
हे सर्व हँडमेड नेकलेस आहेत.
हे काय नेक पीस आहेत का, काय आहे हे?
हे नेक पीस आहेत. हे क्ले वर्क केलेलं आहे सर्व आणि ही नथ लावलेली आहे त्याला.
अच्छा, क्ले वर्क केलेलं आहे.
हे पूर्ण वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये.
सुंदर आहे. खूप छान छान वस्तू या ठिकाणी आहेत. हे काय आहे?
हे आहे पेपर वेट आणि हे एअर ड्राय क्लेने बनवले.
अच्छा, हे कशापासून बनवलेलं आहे? वाव, सुंदर. आणि हे बाप्पा,
बापा पण एअर ड्राय क्लेचाच आहे.
हे हलकं आहे का वजनाने?
हो, लाईट वेट आहे आणि हे स्टिक करू शकता तुम्ही कारला किंवा कुठेही.
हा, अगदी लाईट वेट आहे. अच्छा, काय प्राइस रेंज आहे? 200 का?
ही जी छोटी साईज आहे ते 150ला आहे.
अच्छा, मोठी 200.
हे जी मोठी साईज आहे हे 200ला आहे.
अच्छा, खूप सुंदर सुंदर वस्तू या ठिकाणी आहेत आणि सगळ्या स्वतः बनवलेल्या आहेत. खूप छान आहेत. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9833304363.
Thank you.
नमस्ते, मी अनिकेत पाटील. माझं ब्रँडचं नाव आहे मृत्तिकार आणि माझा स्टॉल नंबर आहे F1. So आपलं दादर येथे स्काउट हॉलमध्ये exhibition लागलं आहे आणि माझे टेराकोटाचे प्रोडक्ट्स आहेत, तर तुम्ही इथे बघू शकतात. हे प्लांटर आहेत.
काय प्राइस रेंजने प्लांटर चालू होतात?
हे 450 to 850पर्यंत आहेत.
सुंदर आहे, खूप छान आहे.
इथे दिवे आहेत, दिव्यांचे प्रकार आहेत, दिवे आणि डेकोर आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत, खूप सुंदर असे. वाव,
सो इथे धुपाचं काही हे आहे, म्हणजे धुपाचं आपण इथे
तुळशीमध्ये वगैरे लावण्यासाठी, हवेने दिवा जातो त्याच्यासाठी.
धूप किंवा दिवा लावू शकतात.
काय प्राइस आहे त्याची?
हे 350ला आहे.
350. हे हळदी कुंकवाचं खूप छान आहे.
हळदी कुंकवाचं कारण आहे.
हळदी कुंकवाचा करंडा आहे, खूप सुंदर आहे.
हे 150 रुपयाला आहे. इथे मिनिएचर आहे, हे 50 रुपीजला आहे.
50 रुपीज. हे आपण पेंट करू शकतो ना?
पेंट करू शकता. लहान मुलं आता ऍक्टिव्हिटीसाठी ते वापरू.
हा, ऍक्टिव्हिटीसाठी वापरू शकता. ही चूल आहे का?
चूल आहे.
अरे वा, मस्त.
असे ना बऱ्याच वस्तू आहेत त्याच्यामध्ये.
हे आहे. इथे अगरबत्ती स्टँड आहे, तुम्ही बघू शकता. हे वेगवेगळे अगरबत्ती स्टँड आहेत.
छोटंसं आहे, मोठं सुद्धा आहे.
हे कमळाच्या ह्याच्यातलं आहे. हे असं एक सिंगल असं हे आहे. तसं इथे कमळ मोठ्या साईजमध्ये पण आहे.
छान आहे खूप. अशा बऱ्याच वस्तू ना या स्टॉलवरती आहेत, खूप सुंदर आहेत.
इथे हे धुपाचं आहे. ह्यात तुम्ही टी कॅन्डल किंवा दिवा आणि धूप दोन्ही एकत्र लावू शकता.
मस्त.
हे तसंच मोर आहे, त्याच्यात 5 पणत्या आहेत.
अशी ही मातीची भांडी आहेत, तांब्या, पेला, जग आहे, लॅम्प आहे.
आणि इथे ग्लास आणि मातीची भांडी आहे, जग आहे
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
आणि डेकोर आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9819550562.
Thank you. Hello.
Hello, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री, कलागंध आर्ट्समध्ये तुमचं स्वागत आहे. आमचं हँडमेड आणि होम डेकोर वस्तूंचं प्रोडक्ट आहे. हे तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या टाईपचे म्युरल गणपती आर्ट्स आहेत, बुद्धा स्टॅच्यू आहे, लॉर्ड शिवा आहे, फ्रीज मॅग्नेट्स आहेत. फ्रीज मॅग्नेटमध्ये हे बॉटल ओपनर्स विथ मॅग्नेट्स आहेत. तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
अच्छा, हे ओपनर म्हणून पण यूज करू शकतो.
येस.
वाव, एक वेगळंच आहे, युनिक असं.
हो, युनिक असं प्रोडक्ट्स आहेत.
शोपीस पण होतो, ओपनर म्हणून पण यूज करू शकतो, फ्रीज मॅग्नेट पण.
हो. येस, आणि हे आम्ही स्वतः स्वतः हँडमेड प्रोडक्ट बनवलेले आहेत.
काय प्राइस आहे याची?
हे ₹150 आहे मॅम.
150.
येस.
अच्छा, अशी वेगवेगळ्या प्रकारची फ्रीज मॅग्नेट आहेत.
फ्रीज मॅग्नेट्स आहेत.
बरंच काय काय या स्टॉलवरती डेकोरेटिव्ह आयटम्स आपल्याला मिळतील.
हो, हे आमचं युनिक प्रोडक्ट आहे मॅम. हा आपण डेकोरेटिव्ह गेम घेऊन आलो आहे. X and O फुली गोळा जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत खेळला जातो, त्याला आपण एक इनोव्हेटिव्ह पद्धतीने घेऊन आलो.
बरोबर. हो हो.
इथे आपण क्यूट प्यादे डक्स ठेवले आहेत. त्या हे पाण्यामध्ये पोहत आहेत बदक असा आपला हा फील येतो एक वेगळ्या टाईपचा.
अच्छा,
आणि हे कुठेही तुम्ही कॅरी करू शकता. इव्हन हे वॉशेबल देखील आहे.
ओके.
तसंच आपण इथे चॉकलेट विथ नट्स आपण ठेवलं आहे, त्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्सचा यूज केला आहे. पण हे ओरिजिनल नाही आहेत, <laughs> हे आम्ही बनवलेले आहेत.
अच्छा,
हे तुम्ही कुठेही करू शकता आणि वॉशेबल आहेत. प्लस त्याशिवाय आपल्याकडे इथे ही सरस्वती, पाठीवरची सरस्वती, ओरिजिनल पाठीवरची सरस्वतीचं आपलं प्रोडक्ट आहे.
वॉशेबल आहे.
त्याशिवाय इथे आपल्याकडे फ्रीज, आपले किचन्स आहेत.
हे काय आहे?
हे मॅम पेन स्टँड पण आहे. इव्हन तुम्ही याच्यामध्ये प्लांटही देखील लावू शकता.
प्लांटही लावू शकतो.
हा, हे खूप क्यूट असं गिफ्टिंगसाठी पण प्रोडक्ट्स खूप सुंदर आपल्याकडे आयडियाज आहेत. हे मोबाईल स्टँड आहे. मोबाईल स्टँडमध्ये रॅबिट आहे, डॉग आहे, टेडी बेअर आहे.
खूप छान छान आहे,
then हे आपले रेझिनचे किचन्स आहेत. आम्ही हे स्वतः बनवलेले आहेत. युनिक किचन्स असे आहेत आपल्याकडे.
सुंदर आहेत. तसंच या ठिकाणी अशा फोटो फ्रेम्स देखील आहेत, खूप सुंदर अशा. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
8652569081, Kalagandh arts.
Thank you.
Hi friends, our brand name is The Beaded Babe. We are into the Indo-West jewelry made up of precious stones and semi-precious stones like pearls, crystals, Swarovski. और जो भी हमारी items है, they all are unique because we ourselves customize and design and make it.
क्या प्राइस रेंज चालू होत है?
अब हमारी प्राइस रेंज जो चालू होती है 300 ऑनवर्ड से लेके 3000 तक you can get one of the best semi precious pieces and all, and all are single. Definitely आप आपके फ्रेंड्स और फैमिली के साथ आओ, आपको जरूर कुछ पसंद आएगा.
सुंदर अशी ज्वेलरी या स्टॉलवरती आहे. खूप सुंदर ज्वेलरी आहे. वाव, हे किती सुंदर आहे. क्या प्राइस रेंज है इसका? खूप सुंदर है.
इसका 350 है.
350.
350 और बाकी ये सब सेमी प्रेशियस में है.
सुंदर. आपका कॉन्टैक्ट नंबर बताएंगे?
Yes,
बताइए.
our contact number is 9820947979 and you can follow us Instagram and Facebook by the name of The Beaded Babe with Angel Wings.
Thank you.
नमस्कार, मी लेका प्रोडक्टची एंटरप्रेनर तृप्ती तांबे. माझ्याकडे तुम्हाला कॉटन क्विल्टेडचे अनेक सारे प्रोडक्ट्स मिळणार आहेत, जसं की ही डफेल बॅग आहे ट्रॅव्हलसाठी आणि याच्यामध्ये याची प्राइस आहे 1200 आणि याच्यामध्ये तुम्हाला निरनिराळे कलर्स मिळतील.
वाव, किती सुंदर आहे. काय प्राइस आहे याची? सुंदर आहे. अच्छा,
ठीक आहे, वेगवेगळ्या प्रिंट्स अवेलेबल आहेत. हा कॉस्मॅटिक पाऊच आहे जो तुम्हाला तुमच्या पर्समध्ये राहू शकतो. तुम्ही सगळे कॉस्मॅटिक प्रोडक्ट तुमचे ठेवू शकता अगदी सेफली.
सुंदर.
हा आहे tissue pouch. Once you keep the tissue, you can draw from here, okay, like this.
Wow.
Okay, आणि प्रत्येक प्रोडक्टमध्ये तुम्हाला डिफरंट डिफरंट प्रिंट्स मिळून जाणार. ही लॅपटॉप स्लीव्ज आहे.
अच्छा, लॅपटॉपसाठी पण आहे.
हां, हे लॅपटॉपसाठी आहे. ही पण तुम्हाला 700ला मिळून जाईल.
मस्त. खूप सुंदर सुंदर बॅग या स्टॉलवरती आहेत. या सुद्धा छान आहेत ट्रॅव्हल बॅग.
हे कॉईन पाऊच, हे फ्लॅट पाऊच, हा पण एक फ्लॅट पाऊच आहे.
मस्त. वाव, हे काय प्राइस आहे कॉइन पाऊच?
कॉईन पाऊच 125, हा 250.
125. हे सगळं वॉशेबल असेल ना?
Yes, all products are washable.
अच्छा,
हा 300. नंतर हे मोठे ऑर्गनायझर पण आहेत, ते तुम्हाला ट्रॅव्हलसाठी लॉन्जरीज वगैरे तुमच्या आरामात राहू शकतील ट्रॅव्हल करताना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
My contact number is 9920230209.
Thank you.
धनरूप कलेक्शन तर्फे आम्ही स्काउट हॉल दादर येथे मोरया एक्झिबिशन्समध्ये आमचा स्टॉल आलेला आहे.
आपल्याकडे गाऊन आहेत का?
येस, नाईट वेअर पूर्ण आहे आपल्याकडे. 400 रुपयापासून 550, 600 पर्यंतचे आपले गाऊन्स आहेत.
अच्छा,
टोटल प्युअर कॉटन सगळे.
प्युअर कॉटन मध्ये आहेत.
येस, नी लेंथ आहे.
याची प्राइस काय?
हे 400 पर्यंत आहेत.
400 पर्यंत. सुंदर आहे.
प्युअर कॉटन लखनवी आहेत आपल्याकडे आणि वेगवेगळी व्हरायटी आहे. रजवाडी आहे प्रिंट आपल्याकडे. शिवाय हे नी लेंथ पर्यंतचे गाऊन्स आहेत.
हा एक ओपन करून दाखवता? याची प्राइस काय आहे?
हे 350.
350. लाईट कलर आहेत.
सगळे साईज आपल्याकडे अवेलेबल आहे?
येस, सगळ्या आहेत. फिडिंग गाऊन, पेशंट गाऊन आपल्याकडे आहेत.
अच्छा, पेशंट गाऊन म्हणजे काय?
टोटल ओपन असतात.
Open असतात.
सगळे बटन्स असतात शेवटपर्यंत. येस.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
हा, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9869162520. All over Maharashtra courier service available आहे.
Thank you.
Thank you.
Hello.
We deal in, hello, माझं नाव अमृता स्वप्नील आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे Sanvi Dare to Dazzle. We deal in German silver, oxidized आणि brass jewellery. Take a look. आपल्याकडे खूप सारे इयरिंगचे प्रकार आहेत.
काय प्राइस चालू होतात?
स्टार्टिंग रेंज आहे 150 पासून 700 पर्यंत इयरिंग्स आहेत. आणि stud, dangler, daily use, functional wear, तुम्ही अगदी रोज carry करणं हे आपल्याकडे नवीन इयर कफ आलेले आहेत सध्या ब्रास बेसमध्ये.
सगळ्या टाईपमध्ये ज्वेलरी आहे.
एकदम इंडो वेस्टर्न, वेस्टर्न, ट्रॅडिशनल तुम्ही सगळ्यावर घालू शकता असे. आणि हे ट्रॅडिशनल टाईपमध्ये आहे. इतकं खूप सुंदर दिसतात.
हे काय आहे?
हा हेअर बन आहे, बन केज म्हणतात बनला.
काय प्राइस आहे त्याची?
बनची एक्सेसरीज. ह्याची प्राइस रेंज आहे 1000 to 1200.
Okay, अशी ना सुंदर सुंदर ज्वेलरी या स्टॉल वरती आहे, खूप छान आहे.
हसली पॅटर्न्स आहेत, फ्युजन सेट आहेत.
वाव, मस्त, खूप सुंदर आहे.
फिंगर रिंग कलेक्शन आहे.
Thank you.
Western.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
माझा नंबर आहे 8141823637. All over India आपण डिलिव्हरी करतो, so do connect. Thank you.
Thank you. एक्झिबिशनमध्ये भरपूर स्टॉल असतात. सगळे स्टॉल व्हिडिओमध्ये शेअर करणं तर शक्य नसतं, तरीसुद्धा जास्तीत जास्त स्टॉल शेअर करण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करतो. कुठे कोणतं एक्झिबिशन आहे, किती दिवस आहे हे आपल्याला कळावं, आपल्यापर्यंत पोचवण्याचं काम करण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही नेहमीच करत असतो. तर मंडळी, खूप छान असं एक्झिबिशन आहे. सगळे स्टॉल या ठिकाणी खूप छान आहेत. आपण नक्कीच या एक्झिबिशनला भेट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.